Science Question प्रश्न आहे पहिला, प्राण्यांच्या जगात सर्वात मोठा समूह कोणता? तर तो आहे आर्थ्रोपोडा. प्रश्न दुसरा, स्नायूंना हाडाशी जोडणाऱ्या पांढऱ्या तंतुमय संयोजी ऊतीचे नाव काय? तर त्याला टेंडन असं म्हणतात. प्रश्न तिसरा, पेशीच्या कोणत्या भागात ग्लुकोजचे पायरुविक ॲसिडमध्ये रूपांतर होते? तर सायटोप्लाझम. प्रश्न चौथा, प्लेटलेट्स प्रमुख कार्य कोणते आहे? तर रक्त गोठणे हे आहे. प्रश्न पाचवा, बुरशीमधील पेशी भित्त प्रामुख्याने कशाने बनलेली असते? तर कायटिन. प्रश्न सहावा, मानवी शरीरातील सर्वात मोठा अंतर्गत अवयव कोणता? तर यकृत. प्रश्न सातवा, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? तर ब्ल्यू व्हेल हा आहे. प्रश्न आठवा, नैसर्गिक निवडीची संकल्पना प्रथम कोणी दिली? तर चार्ल्स डार्विन यांनी. प्रश्न क्रमांक नववा, शरीरातील युरिया बाहेर टाकण्यास कोणता अवयव मदत करतो? तर मूत्रपिंड. हे होते science चे क्वेश्चन जे तुम्हाला कोणत्या एक्झाममध्ये उपयोगात पडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.